ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांच्या अक्षता सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार हे रविवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यापूर्वी सकाळी श्रमिक पत्रकार संघात पत्रकारांशी संवाद साधताना रोहित पवार म्हणाले, आरोग्य विभागात सेवा देण्यापेक्षा पैसे आणि भ्रष्टाचार कसा करता येईल असे तेथील नेते आणि अधिकारी करत आहेत. शासकीय दवाखान्यात गर्भवती महिलांना लागणारी औषध, खोकल्याची औषधे नाहीत. आरोग्य शिबिर शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जिथे त्यांचे उमेदवार उभे राहणार आहेत तिथे हे शिबिर घेतले जात आहे.
जे मंत्री आहेत, नाहीतर जेव्हा एखादं आरोग्य शिबिर केलं जातं ते सुद्धा शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून केलं जातं. एक तर जिथं त्यांचा उमेदवार उभा राहणार आहे, नाहीतर त्यांचा जो मतदारसंघ आहे तिथंच ते घेतलं जात असावं. आणि ते जेव्हा घेतलं जातं तेव्हा इतर जिल्ह्यातून औषधं हे तिथं ट्रान्सफर केली जातात, अधिकारी ट्रान्सफर केले जातात आणि काही एखाद दोन दिवस ते आरोग्य शिबिर घेतलं जातं, ज्या काही गोळ्या त्या दिल्या जातात. पण मग त्याच्यात होतं असं की एका आरोग्य शिबिरावर लक्ष देत असताना इतर ठिकाणाहून जेव्हा औषधं शिफ्ट केली जातात तर जिथून औषधं दिली जातात तिथं एक मोठ्या प्रमाणात तुटवडा होतो. त्यामुळे आरोग्य शिबिर जेव्हा केव्हा कोणी घेतं तेव्हा तिथं वेगळी औषधं देणं फार महत्त्वाचं आहे. आणि आज तुम्ही कुठल्याही दवाखान्यामध्ये गेलात तर तुम्हाला महिलांची, लहान मुलांची औषधं ही भेटत नाहीत. त्यामुळे आज कुठंच औषधं नसताना सुद्धा आरोग्य शिबिरं जर हे आरोग्यमंत्री घेत असतील तर आरोग्यमंत्री हे मतदारसंघाचे आरोग्यमंत्री आहेत का महाराष्ट्राचं, हे कुठेतरी आपल्या सर्वांना बघावं लागेल.
मराठा आरक्षण देण्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागणार आहे. कुटुंब फोडणारे आणि पक्ष फोडणारे सरकार आहे. ते मोदींना याबाबत ब्र शब्दही बोलत नाहीत. भुजबळ मोदींसोबत व्यासपीठावर होते, मात्र त्यांनी याबाबत काहीही बोलले नाहीत. मंत्र्यांनी जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य बंद करावे. रामदेव बाबांचा निषेध करण्याचे धाडस अजित पवार गट आणि शिंदे गट करेल का, असाही सवाल त्यांनी उपस्थित केला.
भुजबळ साहेब 2 दिवसापूर्वी मोदी साहेबांच्या व्यासपीठावर बसले होते. मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री दोन्ही भुजबळ साहेब तिथं होते. खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणाचा मुद्दा तसंच धनगर आरक्षण, लिंगायत आरक्षण, मुस्लिम आरक्षण हा जर सोडवायचा असेल तर आपल्याला घटनात्मक दुरुस्ती जशी EWS कोट्याच्या बाबतीत केंद्र सरकारने केली पार्लमेंटमध्ये, तशीच घटनात्मक दुरुस्ती करावी लागेल 50% पुढे जाण्यासाठी. तुम्ही जर बघितलं कुठेही असं आपल्याला जाणवलं नाही की हे जे कुटुंब फोडणारं सरकार आहे भाजपचं, हे जे काय पार्टी फोडणारं सरकार आहे, त्याच्यामध्ये खूप मोठा पैसा व ताकद घालवणारं सरकार मोदी साहेबांसमोर आरक्षणाच्या बाबतीत असुद्धा काढण्याचा त्यांना तिथं धाडस झालं नाही. याच्यावरूनच समजून घ्या की ही जी लोकं आहेत फक्त राजकारण करतात. आणि भुजबळ साहेब तिथं स्टेजवर असताना तिथं तुम्ही बोलत नाहीत, पण स्टेजवरनं उतरल्यानंतर जेव्हा रोडवर तुम्ही येता, तुम्ही मंत्री आहात ते विसरून जाता आणि तुम्ही मोठी मोठी भाषणं तिथं करता, ज्याच्यामुळे मराठा आणि ओबीसीमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न कुठेतरी तुम्ही करता, अशी चर्चा आता लोकांमध्ये तिथं झालेली आहे. आणि आमचं मत आहे की ते नक्कीच ते करतात, कारण का लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर आहे. अशा परिस्थितीमध्ये काल त्यांनी परत एकदा माझ्या कुठलं तरी ॲलिगेशन केलं, माझ्याबद्दल ते बोललेत. माझं एकच म्हणायचं आहे, या गोष्टी थांबवा, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याच्या गोष्टी तुम्ही थांबवा. कालच्याच दिवशी रामदेव बाबांनी जे वक्तव्य केलं, ज्याच्यामध्ये दुर्दैवाने ओबीसी समाजाला अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी तिथं वक्तव्य केलेलं आहे, त्याचा निषेध आम्ही करतो. पण भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांमध्ये तसंच भुजबळ साहेबांमध्ये अजितदादा मित्र परिवाराचा जो काही गट आहे व एकनाथ शिंदे साहेबांचा जो गट आहे, त्यांच्यामध्ये हिंमत आहे का बाबा रामदेव बाबांच्या बाबतीत निषेध करण्याची, हे आपल्या सर्वांना येत्या काळामध्ये बघावं लागेल.